नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या श्वेता फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या हा व्हिडिओमध्ये मी फोर टक्स ब्लाऊजची संपूर्ण शिलाई दाखवणार आहे. स्टिचिंग करून इथं तीस मिनिटाच्या आतमध्येच हा ब्लाऊज स्टिचिंग होतोय. त्या पद्धतीमध्ये मी इथं पूर्ण स्टिचिंग दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात आधी आपण इथं कशा पद्धतीने अस्तर जोडायचं ते बघणार आहोत. तर चला इथं वर एकमेकावर मी अस्तर टाकून घेते. मेन फॅब्रिकवर मी सवची बाजू मेन फॅब्रिकची ठेवलं आहे. त्याच्यानंतर मी इथे अस्तर टाकते. अस्तर टाकून इथे जोडून घेते. तुम्ही बघू शकता इथं अस्तरवरनं इथं खालच्या बाजूला मी टीप मारून घेते. त्याच्यानंतर इथं पलटून घेणार आहे मी. दुसरी बाहीसुद्धा तशाच प्रमाणाने मी जोडून घेते. खूप सोप्या पद्धतीमध्ये इथं तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवलेलं आहे ब्लाऊजची, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. अशा पद्धतीने टीप मारल्यानंतर इथं दाब टीप घ्यायची असते. अस्तरवरच्या कापडवर इथं दा दाब टीप मारून घेतलं. दोन्ही बाहीला सुद्धा मी तसेच प्रमाणाने मारून घेतला. आता पूर्णपणे आतल्या बाजूने पलटून इथं स्टिचिंग करून घेते वरच्या बाजूला. तर परफेक्ट अस्तर जोडून होतो. अशा पद्धतीने अस्तर जोडल्यानंतर ही झाली आपली बाहीची अस्तर जोडून. ह्याच्यानंतर इथं वरच्या बाजूला मी इथं स्टिचिंग करून घेते. कसा आकार आहे त्याच पद्धतीने इथं स्टिचिंग करून घेतलं. ही झाली आपली अस्तरला बाहीला अस्तर जोडून. तर ही ठेवते बाजूला. त्याच्यानंतर मी समोरची बाजू घेते. समोरची बाजू समोरची बाजू ठेवून त्याच्यावर अस्तर टाकून घेते मी. इथं अस्तर खाली टाकलं, त्याच्यावर समोरची बाजू वर टाकून घेते मी. अशा पद्धतीनं मेन फॅब्रिकची समोरची बाजू वरच्या बाजूला आहे आणि इथं कडेने टीप मारून घेते. आता इथं कडेने टीप मारून घेते मी दोन्ही बा दोन्ही बाजूला पण इथं मारून झालेलं आहे. आता एकमेकावर इथं ठेवून अशा पद्धतीने डाच पॉईंट दोन्ही बाजूला पण उठवून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवते आणि चारी डाच पण इथं उठवून घेते. त्याच्यानंतर इथं खडूनी अजून एकदा मार्क करून घेते मी.
थोडं थोडं मार्क दिसतंय त्याच्यावरच मी इथं खडूने आखून घेतलं. त्याच्यानंतर इथं अशा पद्धतीने आखून घेऊन जा आखून घेऊन इथं जशी टक्स पॉईंट मी काढलेली होती एक इंचाची त्याच पद्धतीने मध्ये इथं टक्स धरून घेते. फोर टक्स ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग दाखवलेलं आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओ मी ह्या ब्लाऊजची कटिंग दाखवलेलं आहे, त्यामुळं तो व्हिडिओ न बघितला नसलं तर नक्की जाऊन बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. सर्वात आधी तुम्ही कटिंगची व्हिडिओ पहा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतात त्या. त्याच्यानंतर इथं टक्स कसं धरायचं हे व्यवस्थित इथं बघून घ्या. चारी बाजूची पण टक्स आपण व्यवस्थित इथं धरून घ्यायचा असतो. हे टक्स आपण वरच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला असतो, ते अर्धा इंच इथं कवर करून घ्यायचा असतो. दुसरं पण इथं धरून घेते. तर ही टक्स मी पाव इंचाचा धरलं आहे. आपण किती मार्जिन घेतलेला असतो त्याचप्रमाणे इथं टक्स पकडून घ्यायचा असतो. इथं तुम्ही बघू शकता किती छान फप आलेला आहे फोर टक्सला पण म्हणून. अशाच पद्धतीने दुसरी पण इथं मी टक्स धरून घेते दुसऱ्या भागाचं पण. इथं दुसऱ्या भागाचं पण टक्स धरून झालेलं आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायचा आहे. तर चला क्रॉसपट्टी पण समोरासमोर ठेवून ठेवून घेते. अगोदर समोरच्या बाजू बाजू वरच्या बाजूला आहे त्याच्यावर मी अस्तरचं टाकून घेते अशा पद्धतीने आणि खालच्याकडं इथं टीप मारून घेते दोन्हीला पण. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग दाखवलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओ कसं वाटलं ते नक्की मला कमेंट करून कळवा. आणि ह्याच्या अगोदरचा हा ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलवर, तोसुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असला तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर अशा प्रमाणे इथं अस्तर जोडून घेतलं आहे क्रॉसपट्टीला मी समोरच्या समोर दोन्ही बाजू ठेवून इथं क्रॉसपट्टी जोडून घेते. तर त्याच्या अगोदर मी इथं टक्स पकडलेलं होतं ती कट करून घेतलं. अशा पद्धतीने ठेवून वरच्या बाजूला टाकते आणि इथं जसा आपला आकार आहे त्या पद्धतीने इथं जोडून घेते.
अशा पद्धतीने खालच्या बाजूला मी जोडून घेते सर्वात आधी. तर खूप सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पूर्णपणे सविस्तर माहितीसोबत इथं व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. खालच्या कडेला मी डबल स्टिच करून घेते इथं. ह्याचप्रमाणे मी दुसरं पण क्रॉसपट्टी जोडून घेते. तर इथं दुसरी पण क्रॉसपट्टी जोडून घेऊन झालेली आहे. तर अशा प्रमाणाने मी इथं दोन्हीसुद्धा काढून घेतलं. आता इथं एक्स्ट्रा राहिलेलं कापड कटिंग करून घेतलं मी आणि इथं सरळ टीप मारून घेते. सरळ टीप मारून झाल्यानंतर इथं थोडासा एक्स्ट्रा राहिलेलं कप कापड कटिंग करून घेते, स्ट्रेट करून घेते. त्याच्यानंतर हुक लुक पट्टी बनवून घेते मी इथं. हुक पट्टीला मी फोल्ड करून जोडून घे पट्टी फोल्ड करून लावते आणि लुक पट्टीला मी अशा प्रमाणाने फोल्ड करून घेते. मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतले. त्याच्यानंतर इथं हुक पट्टी बनवून घेते. मापाच्या ब्लाऊजला अगोदर बघून घेतलं मी कुठ कोणत्या बाजूला हुकपट्टी आहे म्हणून. तर ह्या बाजूला हुकपट्टी आहे तर हुकपट्टीच बनवून घेते मी. तर फोल्ड करून घेतलेली आहे, दोन पदरीने घेतलेली आहे मी पट्टी ही आणि खालच्या कडेला अर्धा इंच फोल्ड करून घेतले आणि अशा प्रमाणाने इथं पाव इंचाचे एस मार्जिन ठेवून मी इथं टीप मारून घेते. ती झाल्यानंतर इथं लुकपट्टीसुद्धा बनवून घेतले. हुकाची घरं मी इथं मशीनवरच बनवून घेतले अशा प्रमाणाने. तर तुम्हाला कोणत्या प्रकाराने आवडते त्या प्रकाराने तुम्ही इथं हुक हुकाची घरं बनवून घेऊ शकता. मशीनवर आवडली तर मशीनवर, नाहीतर हाता हातावरसुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथं स्ट्रेट कटिंग करून घेतलं, गोलाकार थोडा जास्त आलता ते स कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा इथं चेक करून घेते. हुक हुकपट्टी लुकपट्टी दोन्हीसुद्धा चेकिंग करून घेतलं. त्याच्यानंतर इथं पायपिंग बनवून घेते पुढच्या बाजूची. तर अशा प्रमाणाने मी इथं पायपिंग बनवून घेते. तर अशा प्रमाणाने तुम्ही पण नक्की ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने माझे व्हिडिओ असतात. कटिंगची सुद्धा माझी खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर शिकायची इच्छा असली तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघून कटिंगची पण शिकू शकता आणि स्टिचिंग पण शिकू शकता. तर इथं पायपिंग झालेली आहे माझी. इथं आता पायपिंगसुद्धा झालेलं आहे बनवून. त्याच्यानंतर आपण शोल्डर जोडून इथं दोन्ही बाजूला पण फिनिशिंगमध्ये आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथं पुढची बाजू पूर्ण झालेली आहे आपली. आता दुसरं पण पायपिंग करून घेते मी, ते सुद्धा इथं झालेलं आहे करून. इथं तुम्ही बघू शकता पुढची बाजू दोन्ही पण कंप्लीट झालेली आहे ती. आता मागची बाजू घेऊ आपण. मागची बाजूला पलटून घेणार आहे मी. तर सवच्या बाजूला ठेवलं मेन फॅब्रिक, त्याच्यावर अस्तर टाकून घेते आणि राऊंड स्टिचिंग करून घेते. इथं गळ्याचा आकार कशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने इथं टीप मारून पलटून घेते. खालच्या कडेला टीप मारून घेतलं, वरच्या कडेला गळ्याचा आकारला टीप मारून घेतलं आणि इथं पलटून घेते मी. ह्याच्यावर आता दाब टीप मारून घेते गळ्याला आणि खालच्या बाजूला सेम दाब टीप मारून घेते. अशा पद्धतीने अस्तर न दिस दिसायला पाहिजे वरच्या बाजूला, त्या पद्धतीने मध्ये इथं मी टीप मारून घेतलं. आता लेस लावायला सांगितलं आहे कस्टमरांनी, कशा पद्धतीने शिवायला सांगतात त्याच पद्धतीने इथं शिवायला लागतं आहे. तर इथं लेस लावून घेते मी. पिंक कलर साडी आहे, बॉर्डर पदर आणि बॉर्डर पिंक कलरची आहे साडीला, त्यामुळे इथं पिंक कलरची त्यांनी लेस लावायला सांगितलं आहे. तर लेस लावून झालेला आहे. पुढच्या बाजूलासुद्धा मी एका बाजूला लेस लावलेली आहे अशा पद्धतीने. आता इथं शोल्डर अटॅच करून घेते. शोल्डर अटॅच करून घेऊन आपण बाही जोडायचा असतो. तर इथं शोल्डर अटॅच करून घेते सर्वात आधी. एकमेकावर शोल्डर ठेवले, अशा पद्धतीने शोल्डर जोडून घेतली. त्याच्यानंतर मी ओव्हरलॉक बनवून घेतलं, इथं तुम्ही बघू शकता. आज तर आता बाही जोडायच्या अगोदर हे दोन्ही बाजू पण एकसारखे आहेत का एकमेकावर टाकून इथं बघून घेते मी. तर आपली प्लस मार्जिन येते बाही जोडल्यावर मुंड्यात, तुम्ही नक्की असं पद्धतीने जोडून बघा. तर इथं बाहीसुद्धा बाही उंची घेतलं आणि अशा पद्धतीने मध्यभाग काढून बाही जोडून घेते मी दोन्ही बाजूला पण. इथं बाही जोडून झालेली आहे ती तुम्ही बघू शकता. आता फिटिंगची मार्ज मार्जिन घालते मी. ओव्हरलॉक बनवून घेतलं त्याच्या अगोदर बाही जोडून. आता मी कमरेचा चौथा भाग बत्तीस साईज कमर आहे, तर इथं सोळा इंच मी मागच्या बाजूला टाकले आणि पुढच्या बाजूला मी आठ आठ दोन्ही बाजूला आठ आठ टाकून घेते. दोन्ही बाजूलासुद्धा इथं ह्या बाजूला आठ आणि वरचं छातीचं माप इथं नऊ आहे, नऊ इंच घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केल्यावर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो, तर नक्की ट्राय करा.
दंडगेर घेतलं, दोन्ही बाजूला पण त्याच पद्धतीने मी इथं मार्किंग करून घेते. बाहीलासुद्धा इथं आता आपले मार्क झाले ते आता इथं स्टिचिंग करून घेऊ. एकमेकावर ठेवून घेतलं आणि इथं खालच्या बाजूनं स्टिचिंग सुरुवात करते. आता खालच्याकडनं मी इथं टिप मारायला सुरुवात करते. तर अशी सरळ लाईन आलेली आहे आपली फिटिंगची, तुम्ही बघू शकता इथं एकदम परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. असं जर तुम्ही फिटिंग करून बघा. मुंड्यात प्लस लाईनसुद्धा येते अशा प्रमाणाने तुम्ही फिटिंग केलं तर. बाही जोडायच्या अगोदर मागची बाजू आणि पुढची बाजू जोडून बघायचा असतो, चेक करायचा असतो आणि बाहीलासुद्धा एकमेकावर ठेवून इथं बघू बघायचा असतो, त्याच्यानंतरच इथं अटॅच करायचा असतो. तर एक्स्ट्रा राहिलेलं इथं एक्स्ट्रा राहिलेलं कटिंग करून घेते मी. आणि इथं तुम्ही बघू शकता प्लस मार्जिन कशा पद्धतीने आले म्हणून. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला ह्या बाजूचीसुद्धा मी फिटिंग करून घेते. तर दोन्ही बाजूची तुम पण इथं तुम्ही बघू शकता मार्जिन कसं प्लस मार्जिन आलेलं आहे, मुंड्यातलं वर खाली झालेलं नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.